नमस्कार मित्रांनो, आपण आलोय पुरंदर तालुक्यातील सासवड या गावात. आज अ, येथे बैलगाड्याचे जंगी ओपन मैदान भरवण्यात आले आहे. गणेशोत्सव गणेश जयंतीनिमित्त छत्रपती सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार पंचवीस यांच्या अनुषंगाने छत्रपती केसरी दोन हजार पंचवीस पर्व पहिले या मैदानाचे नियोजन करण्यात आले आहे. चला आपण बघूया कोणकोणते नंदी या मैदानात सहभागी होण्यासाठी आले आहेत. चला तर आपण बघूया पुढला नंदी कोणता आला. दादा, तुमचं नाव?
रमेश कदम.
नमस्कार. आपल्या नंदीचं नाव?
भुंगा.
भुंगा, परिंचकरांचा भुंगा. आपल्या कोणाचा पायरा आहे सोबत?
सर्जासन.
सरजासोबत. चालतंय. कसं वाटतंय मैदान?
मैदान छान आहे.
मग बा- आपलं बैल चांगलाच पळाला अशी अपेक्षा करतो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला, धन्यवाद. सोडच्या मैदानात अजून एक नाव वाजलेला नंदी आलाय. चला आपण बघूया कोणता नंदी आहे. अं, शेठ, तुमचं नाव?
आर्यन जाधव.
आर्यन जाधव. कुठले तुम्ही?
गराडे.
अं, कधी निघालेला?
सकाळी सात वाजता निघालो.
आपल्या नंदीचं नाव? नंदीचं नाव सांगायची गरज नाही, सगळ्या महाराष्ट्रात ओळखतो, तरी पण एकदा ओळख करून द्या.
अं, गराडेकरांचा लारा लारा आहे.
आता मागचं मैदान कोणतं मारलं?
आता आमच्या गावात गराडे तीन नंबर केलता.
गराड्यात तीन नंबर मारला आणि पेडगावचं मैदान प्रथम क्रमांकाचा मानकरीला आला. आज अं, सासवडच्या मैदानात आलेला आहे. पहिला कोणासोबत आहे आज?
ह्याला वकील आहे कुठला तरी, मला शेटने नियोजन केलेलं आहे.
चालतंय, शेटने नियोजन केलंय. अं, गट काय आला का नाही आता? किती आहे का नाही अजून?
नाही अजून.
पाठी बिटी दाखवली?
दाखवली सकाळी.
कसं वाटतं नियोजन?
नियोजन आहे व्यवस्थित. बघू आता.
अं, चालतंय, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चांगला नंदी बोला आपला.
धन्यवाद.
अं, चला, अजून सासवडच्या मैदानात एक टॉपचा नंदी आलेला आहे, राजू शेठ मासाळ खेडकरांचा हिंद केसरी चिक्या शेठ ऐंशी पंचावन्न. चला बघूया शेठ काय म्हणते. शेठ, आपलं नाव?
स्वप्नील वाचा.
स्वप्नील मासाळ. अं, किती वाजता निघालेला?
एक सहा सहाच्या दरम्यान निघालो होतो. सहा.
आल्या चिक्या शेठचं पैऱ्याचं नियोजन कसं काय आजचं?
ते आपले सासवडचे मित्र आहेत, आपले कॉलेजचे मित्र होते.
हा.
ते गेले दीड वर्ष झाले आपण या एकत्रच आहे. ते दीड वर्ष झाले मागे लागले चिक्यासाठी.
हा, एकदा द्या, एकदा द्या. हा.
त्यांना त्यांना आज त्यांच्या मनासाठी आज ते- त्यांना बैल दिलाय.
सासवडकरांचं घरचं मैदान आणि घरचाच बैल.
हो, त्यांचं मैदान. हो, त्यांचाच बैल ते.
फाटी बिटी दाखवली का नाही चिक्या शेठला?
हो, सकाळीच दाखवले आणलेले.
कशी काय वाटली फाटी?
फाटी एक नंबर आहे, त्याचा काय विषयच नाही.
आपल्या सासवडमध्ये आलाय, कसं वाटतंय तुम्हाला?
आज काही आपण शक्यतो करून लहानपणीपासून हे जसं लहान आहे तेव्हापासून ह्याच भागले, शक्यतो करून लय द- म्हणजे पळालो ह्या भागातच.
हा हा ना?
हम्म.
आजचं कसं काय वाटतंय वाट- फाटी बिटी बघून काय?
फाटी एक नंबर आहे, काय अडचण नाही.
गाडीला स्पीड लागेल का टॉपचं?
हा, एक नंबर लागल.
नंदी तर आपला टॉपचाच आहे, पण स्पीडचं टॉपचं लागेल.
त्यात त्यात त्याचं आवडतं रान आहे, त्यात काय बापच आहे ते.
कसलं राणे?
आज काळवट रान आहे सगळं.
काळवट राणे.
हा.
गाडी कोण मारणार आहे?
गाडी आपला अतुल बनवडीचा अतुल हम्म.
अतुल बनवडीचा. चालतंय, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चिक्के शेड असंच नाव करेन त्यात तर काही विषय नाही, पण तरी पण तुम्हाला शुभेच्छा.
हो, धन्य <laughs> हो. हो, खूप खूप.
धन्यवाद. सासवडच्या मैदानात आज टॉपचा नंदी आलाय. नाव सांगायची गरज तर नाहीच वाटत, पण तरी पण एकदा आपण नाव विचारू. शेठ, तुमचं नाव?
तानाजी लावण.
तानाजी लावण. आपल्या नंदीचं नाव?
लक्ष्मणराव, भारत केसरी लक्ष्मण.
भारत केसरी लक्ष्मणराव. आता महाराष्ट्रात किंवा भारतात म्हणा सगळ्यात टॉपचं नाव येतं लक्ष्मणराव.
बघू आपण शेट काय म्हणतात, थोडीशी माहिती द्या. आजचा पैरा कोणासोबत आहे?
आता पहिला पृथ्वीराज खुटवडून केलाय.
तुषार पटवर्धन निकाल.
हा, त्यांनी केलाय गुले पाटलाचा पक्ष.
घुले पाटलांचा पक्षा आज त्यांच्या सोबत आहे. बाकी आजचं काय फाटी बिटी कशी वाटली? फाटी दाखवली फाटी?
फाटी एक नंबर आहे म्हणून तर आले. बैल मातीला आपल्याला चांगला पोहतो.
हा, ते तर माहितच आहे सगळ्यांना, चांगला बोलतो, टॉपचाच आहे नंदी. सासवडकर सासवडमध्ये आल्यावर कसं वाटतंय एकंदरीत सासवडकरांचं नियोजन, मैदान बिदान
वातावरण चांगलं आहे, मैदान पुणेवाल्यांची मैदाने चांगले असतात, त्यामुळे काय विषय नाही.
चालते? गटबीट करायले का नाही आता?
रितसर असतात. अजून चालू आहेत, आता मैदान चालू आहेत.
चालू आहेत.
हम्म.
अं, किती वाजता निघाले तुम्ही?
सकाळी पाच वाजता.
सकाळी पाच वाजता. काय येण्यास काय त्रास बीस? आपलं निवांत?
नाही नाही, एक नंबर. सवय झाली बैलाला पण प्रवास, त्यामुळे काय वाटत नाही.
हो चालेल, ते तर काही विषयच नाही. अं, ठीक आहे, तुम्हाला मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि मी म्हणायची गरजच नाही, ऑलरेडी लक्ष्मणराव नाव केले आणि अजून पळेल, यात काही विषयच नाही. चला धन्यवाद.
धन्यवाद.
चला सासवडच्या मैदानात अजून एक टॉपचा नंदी आलाय. अं, नंदीची ओळख करायची काही गरजच नाही, अख्ख्या महाराष्ट्राला नाही तर भारताला माहिती आहे कोणता नंदी आहे. तरी पण चला आपण एकदा शेटला विचारू. शेट, तुमचं नाव?
माझं नाव संकेत गाडे.
आपल्या नंदीचं नाव?
बलमा.
सातारा एक्सप्रेस बालमा. सगळ्यांना परिचितच आहे, सांगायची पण गरज आहे. आता कुठं मैदान मारलं मागचं मैदान?
आता मागचं मैदान अं, कुठला राहत आता
पण चला ठीक आहे, काय मारायची गरज नाही. सगळीकडेच अं, सातारा एक्सप्रेस बालमा फेमस आहे. सगळीकडे मैदान एक नंबरचा मानकरी आणि गुलालाचा मानकरी होतोय. आज कोणासोबत पायरा आहे?
आयला पायरा शेटलाच माहित.
शेटलाच माहिती. चला फाटी बिटी दाखवली का?
दाखव.
चालतंय, ठीक आहे. अं, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. अं, चला सासवडमध्ये अजून एक टॉपचा नंदी आलाय. टॉपचा म्हणण्यापेक्षा म्हणा की आपण इथं पाहिलाच नाही. चला शेटची ओळख करून घेऊ. शेट, आपलं नाव?
गणेश दिवेकर.
गणेश दिवेकर. सर, शेट कुठून आला?
अं, तालुका दौंड, जिल्हा पुणे, कडेठाण.
हम्म. कडेठाण दिवेकरांचं.
हा हा दिवेकर.
अं, काय काय- किती वाजता निघाला सकाळी?
सकाळी आपण ते नाही नाही आठला निघलो, आ- आठ वाजता निघालो.
नऊ. अं, चला आपल्या नंदीची ओळख करून घेऊ. शेट नाव?
मल्हार.
शेट, अं, आपली जात कोणची?
अब- भाई नागोडी.
हा, नागवडी जात.
हम्म.
अं, खूपच चर्चा आहे महाराष्ट्रात म्हणा किंवा आपले जेवढे मैदान झाले मल्हारची खूप चर्चा चालू झाली. काय म्हणतात, कसं आहे पळ?
तो बा- पळायला चांगला आहे.
आजचा आजचा पहिरा कोणासोबत आहे मग?
आत्ताचा येत आहे बा बारामतीचा आहे.
बारामतीचा आहे.
हम्म.
अं, मैदान कसं काय वाटलं तुम्हाला? पाहिलं फाटी बिटी?
नाही, आम्ही प- पहिल्याच टाइम आलोय.
सासवडला?
हम्म.
सासवडवर तुमचं स्वागत आहे. आपलंच आहे, काय तुम्ही जवळच आहे, काय लय पण लांब नाही.
परवा केडगाव चौकड्याला होते. हम्म. हम्म.
हो ना?
परवा केडगाव चौफुल्याला होते.
हो,
पहिल्या फेरीमध्ये पहिला आलता.
हा दिसतोय ना पण आहे तसा.
हम्म.
अं, चालतंय, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अं, अं, चला सासवडच्या मैदानात अजून एक टॉपचा नंदी आलाय. अं, नंदीची काय ओळख करण्याची गरज नाही, कारण का सगळ्या महाराष्ट्राला माहितच आहे कोण आहे. पण चला तरी आपण एकदा विचारून घेऊ. शेठ नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, मनीष किशोर गायकवाड,
अं, कुठून आला तुम्ही?
भुईंजवरून.
आपल्या नंदीचं नाव?
शंभू.
भुईंजकरांचा शंभू आज सासवडच्या मैदानात आलेला आहे. आजचं नियोजन कसं काय?
आजचं नियोजन टॉपचं आहे आपलं.
अं, पैरा
बादल.
बादल म्हणून बैल आपला.
अं, कुठला आहे?
फायनल राहिलो होता राहिलो होता आम्ही वाटरला, त्यासोबतच आम्ही परत पाहणार आहोत.
वाठारला. अं, फाटी कशी वाटली तुम्हाला?
हा, ते रान एकदम चांगलं आहे पळायला, काटण्याचं रान आहे.
आप- आपल्या सासवडच्या एरियात येऊन कसं वाटतंय?
चांगलं वाटतं की इकडे येऊन.
नियोजन कसं आहे आयोजकांचं?
चांगलं आहे नियोजन वगैरे सगळं चांगलं आहे.
बाकी अजून काय?
ओके, नाही काय.
आता कुठे फायनलला?
आता फायनल एक वाटरला झाली तेवढीच.
वाठारला झाली तेवढीच.
हम्म हम्म हो, बैलाला आराम होता.
मग आरामावर होता का? आराम होता बैलाला? चालतंय. अं, काय शुभेच्छा देण्याची गरज नाही, कारण का आपलं ऑलरेडी टॉप मध्ये आहे. तरी पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
आपला असंच करू. धन्यवाद. सासवडच्या मैदानात अजून एक टॉपचा नंदी आलेला आहे. अं, नंदीची ओळख करायची गरज नाही, कारण का अखंड महाराष्ट्राला माहित आहे नंदी कोण आहे. तरी पण त्याला आपण एकदा परत एकदा ओळख करून घ्या. शेठ, तुमचं नाव?
किरण ड्रायव्हर.
किरण ड्रायव्हर. आजचं नियोजन कसं काय?
नियोजन आज अं, शेटणीच केलेलं आहे, चांगलं एक नंबरचं नियोजन.
आपल्या नंदीचं माहितच आहे, तरी पण एकदा ओळख करून द्या.
सुंदर, आपल्या बैलाचं नाव सुंदर. सुंदरला कॉकटेल पण म्हणतात सगळे.
हो, हिंद केसरी कॉकटेल आपला आज अं, सासवडच्या मैदानात आलेला आहे. अं, शेठ, फाटी बघितली का?
फाटी बघितलेली आहे, इथं एक नंबर गेला होता मागच्या मैदानात बैलाने.
हा, पाहिलंच.
हा.
मग बाकी सासवडकरांचं नियोजन कसं काय वाटतंय?
मस्त नियोजन आहे. मागचे दोन दोन्ही मैदानं चांगली झाली, दोन्ही मैदानात गाडी राहिली होती फायनल.
चालतंय, ठीक आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
भेटूत आपण नंतर.